महाराष्ट्र शासन एकीकडे प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ता व्हावा यासाठी अनेक निर्णय घेत असताना स्थानिक प्रशासकीय पातळीवर मात्र त्याची प्रामाणिकपणे अंमलबजावणी होत नसल्याचं विदारक चित्र आज महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये आहे. अनेक गावे आणि तेथील शेतकरी असे आहेत की जे शेतीला रस्ता नसल्यानं खितपत पडलेत. त्यांना धड स्वतःची शेती करता येत नाही आणि त्या ठिकाणी रस्ता नसल्यानं वास्तव्य करून राहिल्यानंतर असंख्य हाल अपेष्टांना तोंड द्यावं लागतंय. सांगली जिल्ह्यात अनेक ठिकाणी शेतरस्ते नसल्यानं वस्तींवरील रुग्णांना, मृतदेहांना खांद्यावरून बाहेर आणावं लागलंय. अशी परिस्थिती असताना तासगाव तालुक्यातील डुबल धुळगाव येथील एका माजी सैनिकाच्या आणि त्यांच्या सीमेवर लढत असलेल्या दोन सैनिक मुलांच्या बाबतीत असाच प्रकार घडलाय. जो माणूस देशाच्या रक्षणासाठी निम्म आयुष्य देशाच्या सीमेवर खर्ची घालून गावी आला आणि सध्या त्यांची दोन मुलं देशाचे रक्षण करण्यासाठी सीमेवर रात्रंदिवस आपले कर्तव्य बजावत असताना इकडं मात्र या सैनिक कुटुंबाला शेतात रस्ता नसल्यानं अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत आपलं जीवन जगावं लागत आहे. कित्येक पिढ्या असणारा रस्ता शेजाऱ्यांनी बंद केल्यानं या माजी सैनिकांना सीमेवर शत्रूशी लढून आल्यानंतर शासन दरबारीही अनेक लढाया दिल्या आणि त्या जिंकल्याही आहेत. असं असताना प्रत्यक्षात मात्र त्यांना न्याय मिळवून देण्यात प्रशासकीय यंत्रणा कुचकामी ठरतीये. त्या पाठीमागे राजकारण असलं तरी राज्यात संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान, तंटामुक्ती अभियान, डान्स बार बंदी असे धडाकेबाज निर्णय घेऊन महाराष्ट्रातील घराघरात आणि देशभरात नावलौकिक मिळवलेल्या स्वर्गीय आर आर आबांच्या तालुक्यातच हा प्रकार घडावा हे अत्यंत दुर्दैवी आणि संतापजनक आहे. तासगाव तालुक्यातील डुबल धुळगाव येथील माजी सैनिक राजगोंडा कलगोंडा पाटील हे गावच्या उत्तर दिशेला आणि सोनी कुमठे रस्त्याच्या दक्षिण दिशेला शेतवस्तीत गेल्या 50 वर्षापासून अधिक वडिलोपार्जित वास्तव्य करून आहेत. धुळगावकडून त्यांच्या वस्तीवर येण्यासाठी पिढ्यानपिढ्या गाडी रस्ता होता. मात्र गेल्या काही वर्षात राजगोंडा पाटील यांच्या घरापासून 60 फूट अंतरावर शेजाऱ्यांनी अडथळा निर्माण करून हा रस्ता अडवलाय. ज्या ठिकाणी या समाजाची सार्वजनिक स्मशानभूमी आणि विहीर होती त्या ठिकाणी अडथळा निर्माण करून राजगोंडा पाटील यांचा व त्यांच्या शेजारी शेतकऱ्यांचा रस्ता बंद करण्यात आलाय. हा बंद करण्यात आलेला रस्ता तहसीलदार, प्रांताधिकारी यांनी कायदेशीर असल्याचं मान्य करून तो खुला करून देण्याचा आदेश मंडळ अधिकारी, तलाठी यांना दिले असतानाही अद्याप याबाबत कार्यवाही होत नसल्यानं राजगोंडा पाटील यांचं कुटुंब हैराण झालंय. त्यांची दोन मुलं श्रीकृष्ण व शिवानंद हे दोघं सीमेवर देशाच्या रक्षणासाठी लढत आहेत आणि राजगोंडा यांचा एक नातू अपंग असताना शेतात असलेल्या घराकडे ये जा करण्यासाठी, शेती करण्यासाठी रस्ताच नसल्यानं देशासाठी जीवाची बाजी लावणाऱ्या या कुटुंबावर होणारा अन्याय लाजीरवाणा आहे. अनेक वर्षांनी तासगाव विधानसभा मतदारसंघात झालेल्या आमसभेत विद्यमान आमदार रोहित पाटील यांच्या समक्ष या प्रश्नाबाबत चर्चा झाली असतानाही त्यावर ठोस तोडगा निघत नाही अथवा कार्यवाही होत नाही. ही तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या नावलौकिकाला काळीमा फासणारी गोष्ट आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून आमदार रोहित पाटील आणि प्रशासकीय यंत्रणेनं या देशासाठी लढलेल्या व लढत असलेल्या राजगोंडा पाटील यांच्या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळवून देण्याची गरज आहे. अन्यथा हे प्रकरण चव्हाट्यावर आलं तर राजगोंडा पाटील यांच्या कुटुंबाला रस्त्यावर उतरून लढावं लागेल व त्यामुळे विरोधकांना एक आयतं कोलीत मिळाल्याशिवाय राहणार नाही, हे संबंधितांनी लक्षात येण्याची गरज आहे.
मी राजगोंडा कलगोंडा पाटील, एक्समॅन. आम्ही 17 वर्ष सर्व्हिस करून आज रोजी मी शेती करत आहे. 1994 सालापासून मी ह्या शेती करत आहे आणि रिटायर झाल्यानंतर 94पासून ह्या शेतीत ये जायासाठी रस्ता पूर्वीपासून 3 पिढ्यापासून रस्ता हा होता आणि आमच्या आज्या पंजाने सोडलेल्या रस्त्यावरून ये जा करीत होतो. मला आर्थिक तकलीफ, रस्त्यावर पाणी सोडणं, रस्त्यावर दगडधोंडे करणं, रस्ता अरुंद करणे हे प्रकार चालू असताना आणि पावसाळ्या दिवसात ये जायचं फार मुश्किल होत होतं. तरी त्यातूनही मी काहीतरी मार्ग काढून बाबा ह्या रस्ता मुर्गीकरण व्हावा असं करून समाजातील लोकांनी काय तयार झाले, काही नाही झाले, असे करून मी तहसीलदार साहेबांना अर्ज केला आणि जे विरोधक होते त्यांना घेऊन आणि त्यांची नावं घालून विरोधक म्हणून टाकली व तहसीलदारांनी 1 <clears throat> जानेवारी 2018 साली माझा निर्णय झाला. तहसीलदार साहेबांना मुर्मीकरण करा म्हणून आदेश पारित केला. त्यावरून विकास खरात हे प्रांत अधिकारी ह्यांच्याकडे ह्यांनी अपील केली. त्यानंतर त्यांनी अपील केल्यानंतर खरात साहेबांनी रिव्हिजन करून तो अर्ज कायमस्वरूपी केला आणि त्यांना बाबा विरोधक म्हणून हे झाले गेले. आणि ह्या आर्थिक गोष्टी सगळ्या होऊन देखील, सगळं तयार होऊन झाल्यावर सुद्धा, निकाल लागल्यावर सुद्धा काही लोकांनी विरोध करून आमच्या म्हणजे 477 गट नंबरामध्ये माझी सामायिक विहीर 478 हे आमचीच आहे अशा धोरणावरून त्यावेळी त्यांच्या वडिलांनी मशानभूमीसाठी सुद्धा जागा दिलेली होती त्यापूर्वी, तरीसुद्धा ती जागा बंद करण्यात आली आणि मशानभूमीत कोणी पुरायचं नाही आणि इथं यायचं नाही, हे सगळं आमचंच आहे, रस्ता कुठला नाही इथं, म्हणून तहसीलदाराला परत त्यांनी फिरसे मी अपील केल्यावर परत त्यांनी हे अपील केली, परत अर्ज केले, ते नाहीच म्हणले, आमच्यातनं रस्ता नाहीच. आता त्याच्यात लेखी त्यांचं आहेच समोर आता कागदपत्रात, तरी ती रस्ता 1 2 15 जुलै 2020 सालाला त्यांनी जबरन बंद करून, मारहाणी करून आमच्या संघ बंद केलेला आहे. आणि सरळ आम्हाला इथं रस्ता नाही, निकालात रस्ता असून देखील हा बंद करण्यात आलेला आहे. असं आमच्यावर आज 1962 सालापासून आम्हाला हे दुःख भोगवण्यात आलेलं आहे. म्हणून आम्ही मुर्मीकरण करायला गेलो, आम्हाला मुर्मीकरण तर केलंच नाही आणि शेवटी रस्ता आमचा बंद केले आहेत. आम्हा परिवाराला, आम्हाला आज बसून आमच्या परिवाराला दुःखातच दिवस काढत आले आहेत. अजून देखील आमच्या रस्त्यावर चिखलच आमच्या नशिबात आहे. गाडी चारचाकी आमच्या घरासमोर येत नाही. चारचाकी आमच्या घरासमोर येत नाही, दोन चाकी येते ती बी पाऊल रस्ता सोडला आहे, त्यात बी इकडं ट्रान्सफॉर्मचे फॅन्सिंग, इकडं खड्डा, धाडकन पडलं, मरण्या 2-3 वेळा पडलं बी, हाताला चोट लागली, पाय लागले, तरी बी आम्ही त्यातनं उठून कसं तर दिवस काढ लागलो आहे. पर आम्हाला कोणीही तर सुनावणी घेत नाही. वरील <clears throat> अधिकारी सुद्धा त्याची सुनावणी होत नाही अजूनपर्यंत. आणि आतासुद्धा पाटोळे साहेबांनी हा <clears throat> रस्ता मोकळा करा म्हणून सर्कल यांच्याकडे दिला आहे, पण त्याची काही सुनावणी होईना झाली आहे आणि रस्ता मोकळा होईना झाला ना मुर्मीकरण होईना. आम्हाला जवळजवळ ह्याच्यात 5 वर्ष झालं रस्ता बंद होऊन आम्ही दुःखाचे दिवस भोगत आहे. आणि आमचा ह्याचा निर्णय व्हावा, आमच्या मुलांनी सुख लागावं, असं काहीतरी करा, ह्या शासनाला आम्ही विनंती करत आहे साहेब. एवढं आमची मेहरबानी करून आम्हाला सांगा. हा रस्ता आमच्या आज्या पंजांना सुद्धा माहीत नव्हता हा पूर्वीचा कुठला आहे, का कसा आहे. गाव ठाण्यापासून आमच्या 479पर्यंत पूर्वीपासून रस्ता आहे. आणि आता 60 फूट रस्त्यासाठी <clears throat> त्या लोकांना विनंती केली, परंतु त्यांनी दिलेला नाही. आणि शेवटीसुद्धा ते अडथळा करून 5 वर्ष झालं आत्ता रस्ता अडथळत आहे. पूर्वीपासूनचा रस्ता चालणारा रस्ता आता रस्ता आहे येण्याजाण्यासाठी, पण ती भाईबंदीनं जातो येतोय, पण तो रस्ता काही आमच्या मालकीचा नाही. आपसामध्ये त्यांनी मालकी हक्क करून त्यांच्या त्यांच्यातनी केलेला आहे. पण आम्ही भाईबंदीने येतोय जातोय, बड्या मुश्किलनं प्रेमानं त्यांच्या संग वागायला, पण आता त्या रस्त्याला सुद्धा चिखलच आहे आमच्या. आणि गाडी बैल येत नाहीत, धड ट्रॅक्टर सगळा येत नाही ना मोटरसायकल येते. किती वर्ष झालं आम्ही दुःख भोगायला लागलो. ह्याचं शासनानं या अधिकाऱ्यांनी ह्या रस्त्याचं बघून आणि ह्याचा निर्णय तुम्ही खुद करावा अशी विनंती करतो शासनाला. हा नम्र विनंती आहे.